नमस्कार, मी अभिजित करंडे. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. डरते हैं बंदूकों वाले एक निहत्ती लड़की से, फैले हैं हिम्मत के उजाले एक निहत्ती लड़की से. आधी कोल्हापूर, मग शनी शिंगणापूर, नंतर त्र्यंबकेश्वर आणि आता हाजी अली. गेली कित्येक वर्ष जुन्या चालीरीती आणि रूढींमध्ये अडकलेल्या या मंदिरांची सुटका महिलांनी कुठलंही शस्त्र हाती न घेता केली. खरं तर त्यांच्यावर ही वेळ यायला नको होती, कारण आपल्या संस्कृतीत महिलेची कधी आपण लक्ष्मीच्या तर कधी दुर्गेच्या तर कधी सरस्वतीच्या रूपात पूजा करतो. कित्येक डोंगर चढून वैष्णोदेवीच्या दर्शनाला जातो. पण त्याच महिलांना घरात, समाजात जेव्हा मान सन्मान द्यायची वेळ येते तेव्हा आडवं येतं तिचं स्त्रीत्व. गेली शेकडो वर्ष असा अवमान, अपमान आणि मानहानी स्वीकारूनही महिलांनी आपलं जगणं समृद्ध केलं. पण त्यांना साध्या मंदिर प्रवेशासाठी जो कायद्यानं आणि संविधानानं त्यांचा अधिकार आहे त्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला. तो यशस्वी सुद्धा झाला, पण इथंच लढाई संपलेली नाही. मुद्दा असा आहे की जे शनी शिंगणापूर हाजी अलीत घडलं तोच न्याय केरळच्या शबरीमला मंदिरालाही लागू व्हायला काय हरकत आहे. आणि चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, भाजपचे नेते राम कदम, सनातन संस्थेचे अभय वर्तक आणि हाजी अली ट्रस्टचे मुफ्ती मंजूर. तर मी सुरुवातीला पहिल्यांदा जाणार आहे मुफ्ती साहेबांकडे. मुफ्ती जी, कोर्ट ने महिलाओं को ये अधिकार दिया है, कोर्ट ने आज बोला है कि मजार तक वो दर्शन ले सकती है, आपकी पहली प्रतिक्रिया क्या है?
यकीनन देखिए, मज़ार पर औरतों को जाने की ममानियत कुरान और हदीस में है और अगर इस तरीके से कोर्ट ने मुस्लिम मसाइल पर इंटरफेयर किया है तो हम इसके लिए सुप्रीम कोर्ट जाने की तैयारी कर रहे हैं. ये हुकूमत की तरफ से, हुकूमत के दबाव में आकर कोर्ट का ये फैसला हम ये महसूस करते हैं.
आप सुप्रीम कोर्ट क्यों जाना चाहते हैं? अभी संविधान ने और कोर्ट ने तो अधिकार दिया है, लॉ कहता है कि महिलाओं को राइट टू फ्रीडम है, राइट टू प्रे है, उनके लिए तो आर्टिकल 14, 15 और 19 का भी कोर्ट ने आधार लिया है, तो आप क्यों सुप्रीम कोर्ट जाना चाहते हैं? महिलाओं को अधिकार है, उनको मिलना चाहिए.
बिल्कुल, महिलाओं के जो अधिकार की जहां बात होती है, इसी अधिकार वाले इसी संविधान के अंदर में इस्लामिक मसाइल के साथ हर एक मजहब को अपने अपने धर्म के साथ अच्छी तरीके से बर्ताव करने का हक भी इसी संविधान ने दिया है. उसी संविधान के अंदर में ये लिखा है कि मुसलमान अपने मसाइल को अच्छी तरीके से मुस्लिम पर्सनल लॉ के एतबार से हल कर सकता है. तो जब ये मामलात मुस्लिम पर्सनल लॉ के अंडर में आते हैं तो कोर्ट को ऐसे मसले पर टिप्पणी करने से या डिसीजन देने से पहले थोड़ा सा उलमा इकराम और मुस्लिम दानिश्वरों या फिर धर्म गुरुओं से राब्ता होना चाहिए था.
ऐसा है मुफ्ती जी कि कोर्ट ने जो फैसला किया है वो कायदा और संविधान दोनों को, लॉ और संविधान को दायरे में रख के, उसको नजर मध्य रख के किया है. तो आपको ऐसा लगता है कि कोर्ट ने गलत फैसला किया है और सुप्रीम कोर्ट जाने के बाद आपको इसमें बदलाव की कुछ आशा लगती है?
देखिए, गलत और सही का अगर अधिकार हमें होता तो फिर ये सारी बात हम लोग यहाँ पर कर नहीं होते.
तो हमारे पास सिर्फ और सिर्फ बात यह है कि हमारे पास एक खुला हुआ रास्ता है, वो रास्ता है सुप्रीम कोर्ट का। हम वहां पर जाके बात करेंगे और मुझे अपने सुप्रीम कोर्ट से पूरी तरीके से उम्मीदें वाबस्ता हैं, क्योंकि हिंदुस्तान का मुसलमान अपने कोर्टों से बड़ी उम्मीदें रखता है और अगर कोर्ट किसी के दबाव में, किसी हुकूमत के दबाव में काम करती है तो ये बहुत अफसोसनाक है.
चलिए, क्यों मैं एक सवाल पूछना चाहता हूं मुफ्ती जी, पूरे महाराष्ट्र को, पूरे देश को पता चले कि आपको क्या दिक्कत है महिलाओं ने मजार तक जाने के लिए, क्या दिक्कत है और क्यों नहीं जाना चाहिए?
देखिए, मुसलमान औरतों को या किसी ऐसी औरतों को दरगाह पर जाने की दिक्कत कुरान और हदीस की रोशनी के खिलाफ है, इस्लामी उसूल और ज़ाब्तों के खिलाफ है कि औरतें बाहर निकलें और दरगाहों पर जाएं इस तरीके से कि वो दरगाहों पर उनके साथ कुछ मामलात हो, इसलिए औरतों को जहां रहने का हुक्म है उसे वहीं रहना चाहिए। इस्लाम के कानून की खिलाफ वर्जी नहीं होनी चाहिए, इसलिए हमें इस बात पर दिक्कत है।
चलिए, आज कोर्ट में जब आपके वकीलों ने कुछ वहां पे मुद्दे रखे थे तो ये भी मुद्दा रखा था, लेकिन वहीं उसी कोर्ट में न्यायमूर्ति जी ने ये कहा कि ये सब जो है वो संविधान में लिखा गया है, देश संविधान के हिसाब से चलता है, हर एक को राइट टू प्रे का अधिकार है और वो उसको मिलना चाहिए, वो किसी भी धर्म का, जाति का या फिर किसी भी सेक्स का हो, मेल हो फीमेल हो, कि हर एक को वो अधिकार है। तो फिर वो इस अधिकार को आप नहीं मानते हो?
नहीं, मैं उस पेपर का इंतजार कर रहा हूं, जो पेपर अभी वहां से निकल के आना है, उसके बाद हम अपने तमाम वकीला के साथ उस पर बैठ के डिस्कस करेंगे, फिर अगला स्टेप क्या होगा वो आपको हम बताएंगे.
चलिए ठीक है, अगला स्टेप्स क्या होगा आप वकीलों के साथ बातचीत करेंगे, लेकिन आप संविधान और लॉ मानते हैं ना?
यकीनन, देखिए, संविधान की कदर हिंदुस्तान का हर एक बाशी करता है, हम भी इसी हिंदुस्तान के बाशी हैं तो क्यों नहीं कदर करेंगे, हम बिल्कुल कदर करते हैं संविधान की, लेकिन कुछ अगर मिसअंडरस्टैंडिंग है तो उसको हल करने के लिए हमारे पास एक बड़ी कोर्ट है, हम वहां पर जाएंगे.
चलो ठीक है, संविधान भी मानते हैं और जिस संविधान में लिखा है कि हर एक को राइट टू प्रे है, लेकिन वो आप नहीं मान रहे हो, उसके खिलाफ आप जाना चाहते हो सुप्रीम कोर्ट में, कोई दिक्कत नहीं, हर एक को वो अधिकार है. मी खरं तर आता
नहीं, बिल्कुल उसके खिलाफ नहीं जा रहे, आप इसको पेश ना करें, मैं उसके
अभय वर्तक यांच्याकडे जाईन मी. अभय वर्तकजी, आता हाजी अली झालं, शनी शिंगणापूरमध्ये तो अधिकार मिळाला, त्र्यंबकेश्वरमध्ये तो अधिकार मिळाला, मग आता शबरीमालामध्ये तोच न्याय लागू व्हायला काय हरकत आहे?
शबरीमला देवस्थान आहे तर त्या ठिकाणी 1965 साली केरळ सरकारने कायदा बनवून जी हिंदूंची परंपरा होती की त्या ठिकाणी 5 ते 50 वर्षापर्यंतच्या महिलांना प्रवेश नाही, तर तो कायदा बनवून त्याला संरक्षण दिलं. त्याच्यानंतर 1991 साली केरळ उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली आणि तिथे उच्च न्यायालयाने हिंदूंचे जे अधिकार आहेत, हिंदूंची जी परंपरा आहे तर ती कायम राखत महिलांच्या प्रवेशावरती बंदी ठेवली. आता लक्षात घ्या की महिलांना प्रवेश असावा नसावा, महिलांवरती अत्याचार होतो, अशा प्रकारचं जे काही वातावरण आपण निर्माण केलं जात आहे. तुम्हीच सांगितलं की वैष्णोदेवीला महिलाच आहे, म्हणजे देवीचंच पूजन करायला आपण त्या ठिकाणी अनेक पायऱ्या चढून जातो.
म्हणजे असं कुठेही नाही की हिंदू धर्मामध्ये स्त्रीचं हनन केलं जात आहे.
हम्म.
परंतु काय झालेलं आहे की बाबा मंदिरं ही हिंदूंचं,
तिला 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 असं नाही वाटत आहे का तुम्हाला अभय वर्तकजी की तिला तिच्या अधिकारापासून दूर ठेवणं, तिला वंचित ठेवणं हे तिच्या अधिकारांचं हनन नाहीये का? तिच्यावरती हा अत्याचार नाहीये का? हा असं तुम्हाला वाटत नाही?
तुम्हाला तेच सांगतोय की बाबा महिलांना पूजेला कुठेही नकार दिलेला नाही. हिंदू धर्माने ज्याप्रमाणे साधनेची पुरुषांना संधी दिलेली आहे त्याप्रमाणे महिलांना देखील तेवढीच संधी दिलेली आहे.
मग काय प्रॉब्लेम आहे? अय्यप्पा मंदिरात पण त्यांना जाऊ द्या की तिथं पण पूजा करू द्या.
इस्लाममध्ये
आणि बाकीच्या अय्यप्पा मंदिरांमध्ये शबरीमालाचं जे मंदिर आहे तसं बाकीचे बी देशभरात आहे, तिथं मात्र असा काही निर्बंध नाहीये महिलांना, तिथं महिला जाऊन पूजा करू शकतात, तिथं जाऊन भक्ती मार्ग स्वतःचा अवलंबू शकतात.
नाही, मला सांगा की हिंदूंची जर
मग याच मंदिरात असं काय आहे की तिथं मात्र नाही करता येणार तुम्हाला?
हिंदूंची एकंदरीत 6 लाख मंदिरं साधारणतः देशभरामध्ये आहेत.
हम्म हम्म
सर्वच्या सर्व मंदिरांमध्ये महिला प्रवेश करू शकतात.
हम्म
हाताच्या बोटावरती मोजण्या इकडे इतक्या मंदिरांमध्ये जर काही परंपरा म्हणून त्या ठिकाणी प्रवेश नाकारला असेल तर त्या ठिकाणी कोर्टाने हस्तक्षेप करावा आणि महिलांना प्रवेश द्यावा.
हम्म हम्म
जसं काही सर्वात मोठी जगासमोरची समस्या ती आहे आणि त्यांना प्रवेश द्या, ही जी काही प्रवृत्ती वाढत चाललेली आहे ती दुर्दैवी आहे.
हम्म हम्म
म्हणजे एकीकडे न्यायालय मंदिरांच्या बाबतीत हस्तक्षेप करत आहे आणि दुसरीकडे बारबालांच्या बाबतीत त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने स्त्रीचं हनन आहे तर ते म्हणतात की बार डान्सला परवानगी द्या.
हम्म.
एकीकडे आम्ही म्हणतोय की गोविंदा पथकांवरती न्यायालय कारवाई करा म्हणताय, त्याच वेळेला आपण बघतोय की ज्याप्रमाणे गोविंदामध्ये मुलं पडून जखमी होतात त्याच्यापेक्षा 1000 पट मुलं ही दारू पिऊन खड्ड्यामध्ये पडल्यामुळे दारू पिऊन खड्ड्यामध्ये पडल्यामुळे ऐकून घ्या,
मला खरं तर आवडलं असतं बरं का अभय वर्तकजी, मुद्दा असा आहे ना की तुम्ही बारबालांना सुद्धा त्यांचे अधिकार मिळावे, त्यांना तसं ते काम करावं लागू नये म्हणून जर तुम्ही हे बोलला असतं तर मला आवडलं असतं. पण तुम्ही असं म्हणताय की हाच जगातला मोठा प्रश्न आहे असं समजून कोर्ट काहीतरी कारवाई करते, पण या देशात हा बरं तुम्हाला हे तरी मान्य आहे की आपला देश संविधानानुसार चालतो, कायद्यानुसार चालतो, हे तर मान्य आहे ना? मग त्या कायद्याने जे अधिकार दिलेले आहेत, जे महिला पुरुषांना आणि सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना दिलेले आहेत, ते अधिकार त्यांना मिळावे, त्याच्यामध्ये चूक काय आहे?
नाही, माझं म्हणणं असं आहे की कोर्ट त्यावेळेला
मग ते शबरीमलाचं टेम्पल असो, मंदिर असो किंवा त्र्यंबकेश्वरचं असो किंवा शनी शिंगणापूरचं असो किंवा हाजी अलीचं असो.
नाही, माझं म्हणणं एवढंच आहे की हाजी अलीच्या बाबतीत आता मुसलमान माझा धर्माचा माझा काही अभ्यास नाही.
हम्म हम्म
हाजी अली दर्गा हा मुळात मुसलमान धर्माला मान्य आहे की नाही ते त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे, किंवा बुरखा प्रथाला त्याच्यामध्ये काय महत्त्व आहे त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. ही गोष्ट, अनेक गोष्टी त्यांच्यामध्ये स्त्रीला पापी आत्मा म्हणून मानलेला आहे की नाही याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न असा आहे की जर स्त्रीचं खऱ्या अर्थाने तुम्हाला पूजन करावं असं एवढं वाटतं तर खऱ्या अर्थाने विज्ञान युगामध्ये स्त्रीची आज विक्री होते.
हम्म.
आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या काही खाजगी आस्थापना आहेत, उदाहरणार्थ एअर इंडियामध्ये किंवा एअरलाईन्स ज्या, एअर इंडिया क्षमा करा, एअरलाईन्स ज्या कंपन्या आहेत त्या ठिकाणी पुरुषाला पूर्ण अंगभर कपडे आणि स्त्रीला गणवेश म्हणून तोकडे कपडे, ही कुठली पद्धत झाली मला सांगा? आणि ते तुम्ही तिला सक्तीचं करताय, तिने जर नकार दिला तर तिला नोकरीवरनं काढून टाकलं जात आहे.
अहो वर्तकजी, मुद्दा असा आहे की कुणी कुणाला काय गणवेश दिला हा एक चर्चेचा मुद्दा होऊ शकतो, पण मुद्दा असा आहे की तो महिलांना जर त्याच्याबद्दल काय आक्षेप नसेल तर तुम्हाला काय आक्षेप आहे?
नाही, माझं म्हणणं असं आहे की लोकांना दिखाव्यासाठी तुम्हाला महिलाचा वापर करायचा 21व्या शतकाच्या नावाखाली स्त्रीची विक्री जी चालू आहे, स्त्रीचं जे हनन चालू आहे त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही.
वर्तकजी, तुम्ही पूर्ण चर्चेला वेगळं वळण देताय. मी तुम्हाला विचारलेला प्रश्न अतिशय साधा सोपा होता. अय्यप्पा मंदिरामध्ये, शबरीमालाच्या मंदिरामध्ये तिथं फक्त आणि फक्त 10 ते 50 या वयोगटातल्या महिलांना प्रवेश दिला जात नाही, कारण त्यांना मासिक पाळी होते आणि ते अपवित्र मानलं जातं. तर असं या मासिक पाळी होते हा मुद्दा अपवित्र मानण्यासाठी इतका पुरेसा आहे तुम्हाला?
नाही, मला हे बोलण्यात, मी तुम्हाला जे मागासपासून मुद्दे मांडतोय याला हे बोलण्याचा अधिकार तेव्हा प्राप्त आहे. आज सनातन संस्थेमध्ये जी काही महत्वाची पदं आहेत त्यातल्या 70% पदांवरती महिला आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या.
मग त्या मी तेच म्हणतोय की त्या महिलांना जर एखाद्या महिलेला वाटलं, त्यातल्या 70% पैकी एका महिलेला वाटलं की शबरीमला मंदिरात जाऊन आपल्याला पण पूजा करता आली पाहिजे, तर त्यात चूक काय आहे?
आज या ठिकाणी या सगळ्या महिलांचं प्रमाण आहे. नाही, ह्याच्यामध्ये अडचण अशी आहे की महिलांना वाटलं म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की कुठलंही मंदिर म्हणजे काय तो दगड आणि त्या दगडाला रंग फासलेला असं नसतं. त्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून, संकल्प करून त्या ठिकाणी चैतन्याचा स्रोत बनवलेला असतो आणि तो चैतन्याचा स्रोत कार्यरत असतो. आता ते चैतन्य टिकण्यासाठी तिथे काही परंपरा निर्माण केल्या जातात आणि त्या परंपरा कशा जपायच्या, त्याच्यामध्ये कुठले बदल करायचे नाही करायचे याचा अधिकार शंकराचार्यांना आहे, संतांना आहे, अध्यात्मातल्या अधिकारी व्यक्तींना आहे.
अहो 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 वर्तकजी, आता ठीक आहे, तुमचा मुद्दा लक्षात आला की तो तुम्ही अधिकार तिकडे शंकराचार्यांना देऊन ठेवलेला आहे, पण आपल्या कोर्ट आणि कायद्यानं तो अधिकार संविधानाने दिलेला आहे.
न्यायालयाला तो अधिकार कसा काय प्राप्त होऊ शकतो हे तुम्हाला कळत नाहीये.
आपल्याकडे संविधान आहे, आपल्याकडे कोर्ट आहे, आपल्याकडे कायदा आहे.
नाही, हा नाही, एक मुद्दा नाही, नाही, एक मुद्दा तुम्हाला आवर्जून सांगतो.
देश हा शंकराचार्य चालवत नाहीत हे तर तुम्हाला माहिती असेल.
नाही, एक मुद्दा आवर्जून सांगतो. ज्या न्यायालयाचा तुम्ही उल्लेख केलात त्या न्यायालय ब्रिटिशकालीन कायद्यांवरती आज कार्यरत आहे. जगभरामध्ये जेवढे कायदे आहेत ते कायदे त्या देशातली संस्कृती, परंपरा यांचं रक्षण करणं हा कायद्याचा मूलभूत नियम आहे.
चला ठीक आहे, ठीक आहे. तुमचा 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 मुद्दा जो आहे ना, तुमचा मुद्दा अभय वर्तकजी, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे की तुमचा विरोध आहे सरळ सरळ की काही गरज नाही आणि ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळल्या गेल्या पाहिजे.
आज इस्लामिक
तुम्ही ऐकलं असेल तृप्ती देसाई अभय वर्तक काय म्हणत होते की गरज नाहीये की रूढी परंपरा पाळल्या गेल्या पाहिजे, चैतन्याचा स्रोत कायम राहावा म्हणून, तिथं जे वातावरण निर्माण झालेलं आहे ते कायम राहावं म्हणून महिलांना जर प्रवेश दिला नाही तर चालू शकतं.
मला वाटतंय आजचा जो हायकोर्टाचा निर्णय आहे तो ऐतिहासिक आणि महत्वपूर्ण झालेला आहे.
तुम्ही जर अशा पद्धतीने
हम्म
पुन्हा एकदा ज्यांनी विरोध केला त्यांची पुन्हा एकदा हार झालेली आहे.
हम्म हम्म
रूढी परंपरांपेक्षा जे आहे ती राज्यघटना महत्वाची आहे आणि राज्यघटनेचा पुन्हा एकदा विजय झालेला आहे.
हम्म हम्म
आज हायकोर्टाने सांगितले की राज्यघटनेनं दिलेला जो अधिकार आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. प्रत्येक प्रार्थना स्थळांमध्ये जो आहे तो राईट टू प्रे जो अधिकार मिळालेला आहे
रूढी परंपरा अगोदर निर्माण झाल्या आहेत,
हम्म
आणि समानतेचा जो अधिकार मिळालेला आहे तो मिळाला पाहिजे.
हम्म
आणि चुकीच्या रूढी आणि परंपरांना विरोध झालेला आहे आणि त्या परंपरा
हम्म
चुकीच्या रूढी परंपरा काढूया ना, पण तुम्ही हिंदू धर्म नष्ट करायला लागला तर कसं चालेल?
ज्या आहेत त्या अनेक वेळेला ज्या आहेत त्या बदललेल्या आहेत. त्यामुळे आता सुद्धा शनी शिंगणापूरला चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेतात. त्र्यंबकेश्वरच्या गाभाऱ्यात सुद्धा आम्ही जाऊन दर्शन घेतलं, महालक्ष्मीच्या गाभाऱ्यात सुद्धा जाऊन दर्शन घेतलं आणि आता हाजी अली दर्ग्याच्या निकालामध्ये सुद्धा कोर्टाने कुठल्याही धर्माच्या बाबतीत हस्तक्षेप केला नाही. आम्ही कधीही हे आंदोलन कुठल्याही धर्माच्या विरोधात केलं नव्हतं. विनाकारण धर्माचा रंग देण्याचा प्रकार काही धर्माचे ठेकेदार करतात. हा महिलांवर झालेला जो अन्याय होता, महिलांचा जो प्रवेश रोखला जात होता, त्याच्या विरोधातलं हे आंदोलन होतं, त्याच्या विरोधातली ही याचिका होती.
पण आता तृप्ती देसाई, मुद्दा असा आहे ना की आता तुम्ही हाजी अलीमध्ये तुमचा विजय झालेला आहे, तुम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये तुम्ही तिथं तुम्हाला प्रवेश मिळालेला आहे, तुम्हाला शनी शिंगणापूरमध्ये प्रवेश मिळाला आहे, पण आता मुद्दा असा की शबरीमलामध्ये ते होणार का?
जो अन्याय झाला होता त्याला वाचा फोडलेली होती याचिकेच्या माध्यमातून.
तर आता अभय वर्तक असं म्हणतायत की ते
मी माझं म्हणणं आहे की हाजी अलीमध्ये कुठे प्रवेश मिळालेला आहे? हाजी अलीला गेलेलाच नाही आहेत अजून.
अहो जातील ना वर्तकजी जातील ना, कोर्ट त्यांना
आज तुम्हाला मी सांगतो, तृप्ती देसाई हाजी अली कधी जाणार नाहीत,
100% मिळाला.
परवानगी देईल.
आज हायकोर्टाचा निकाल झालेला आहे आणि तो तुम्हाला मान्य करावा लागेल आणि आम्हाला प्रवेश मिळालेलाच आहे.
जाणार नाहीत. मी तुम्हाला सांगतो, भारतातल्या सगळ्या
ज्यांना सुप्रीम कोर्टात जायचंय, ज्यांना विरोध करायचा आहे ते करतील.
मशिदींमध्ये महिलांना प्रवेश नाही आहे. तुम्ही केवळ हाजी अलीच कशाला पकडून बसलाय? जिथे राहता तिथल्या मशिदीमध्ये जाऊन दाखवा तृप्ती देसाई.
हाजी अली दर्गाच्या माध्यमातून, या विजयाच्या माध्यमातून अनेक जी दारं दर्गा आणि मस्जिदची आहेत ती खुली केली जातील. मुस्लिम महिला ज्या आहेत त्या पुढाकार घेतील, त्या पुन्हा रस्त्यावर उतरतील आणि लवकरात लवकर परिवर्तन आपल्याला बघायला मिळेल.
चला ठीक आहे, लवकरात लवकर परिवर्तन होईल असं म्हणताय. मी अभय वर्तक आणि तृप्ती देसाई तुमच्याकडे येतो. आपल्यासोबत राम कदम आहेत, भाजपचे प्रवक्ते आहेत. राम कदमजी, सगळ्यात पहिलं आंदोलन मला आठवतंय की कोल्हापूरमध्ये तुम्ही उभं केलं होतं आणि आता तुम्ही बघताय की खरं तर मोदींचा जो व्ह्यू आहे तो सर्वांना समान वागणूक देण्याचा आहे. त्यांनी गेल्याच काही दिवसांमध्ये सांगितलं होतं की देश संविधान से चलता है. तर आता तुम्ही वर्तकजींचा ऐकलं असेल, मुफ्ती मंजूर यांचा ऐकलं असेल आणि आता तृप्ती देसाई यांचाही ऐकलं असेल. तर आता हा शबरीमला मंदिराला जो हाजी अलीला न्याय लागू झालेला आहे, जो शनी शिंगणापूरला लागू झालेला आहे, जो कोल्हापुरात तुम्ही आणलेला आहे, तुम्ही त्यासाठी आंदोलन केलं होतं, तो का लागू व्हायला काय हरकत आहे?
की कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये जवळपास 1100 वर्ष एका विशिष्ट स्थानापासून पुढे, म्हणजे माझी आई गेली, बहीण गेली, कोणाची आपल्या माय भगिनी गेल्या तर त्यांना प्रवेश नव्हता, पण राजघराण्यातली स्त्री किंवा नटी किंवा एखादी मोठ्या उद्योगपतीची पत्नी तिला प्रवेश होता.
हम्म हम्म
आणि ते माझ्या मनाला खटकलं. मी स्वतः माझ्या पत्नीला आत घेऊन गेलो, म्हटलं महाराष्ट्रातलं सर्वसामान्य घरातली महिला सुद्धा आत जाईल.
हम्म हम्म
स्त्री आणि पुरुष समान आहे, त्यात आपण भेद करू शकत नाही, हे पूर्णपणे मान्य. देश संविधानानं चालतो हेही पूर्णपणे मान्य.
हम्म
मी स्वतः पुरोगामी विचाराचा आहे, पण पक्षाचा प्रवक्ता म्हणून न बोलता एक कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी भूमिका अशी मांडीन मी की तृप्तीताई जे करता आहेत निश्चितपणे चांगलं आहे, महिलांना न्याय मिळवून देता आहेत, आमच्या त्यांना मनोमन शुभेच्छा आहेत.
हम्म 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 हम्म
पण संघर्ष टाळत सामोपचारानं चर्चेच्या माध्यमातून हे असे प्रश्न हाताळले, कारण हा विषय श्रद्धेचा आहे, भावनांचा आहे, हजारो लोकांच्या त्या त्या धर्मातल्या आपल्या श्रद्धेचा आहे, तर हा संघर्ष न करता चर्चेच्या सामंजस्याच्या माध्यमातून हा विषय हाताळला पाहिजे.
राम कदमजी मी तुम्हाला थोडंसं थांबवतो मी तुम्हाला, आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा एक प्रश्न विचारतो की ही संघर्षाची वेळ जी आहे, ही संघर्षाची वेळ इतक्या वर्षानंतर पण महिलांवरती येते.
चर्चेला येण्यापूर्वी मी काही मुस्लिम धर्मियांशी बोलत होतो. मी स्वतः उत्तम नमाज अदा करतो. ऐका
4G 3Gच्या जमान्यात, HD television बघतो आपण त्या जमान्यात, मोबाईल वापरतो त्या जमान्यात, ही संघर्षाची वेळ महिलांवर काय यावी? माझं म्हणणं असं आहे की का नाही खुला व्हावा? जर तुम्ही म्हणताय की देश संविधानानुसार चालतो, तुमचा विश्वास आहे, तुमच्या पंतप्रधानांचा विश्वास आहे, तर ही वेळच नाही आली पाहिजे महिलांवरती.
अभिजित, मी त्याच विषयावर येतो.
हम्म
मला फक्त थोडासा वेळ द्या, नंतर बाकीचा वेळ दुसऱ्या वक्त्यांना दिला तरी माझी काही अडचण नाही.
हम्म
मी काही मुस्लिम स्त्रियांशी बोलत होतो आणि मी स्वतः मुस्लिम धर्मातल्या कुराणाचा मी बऱ्यापैकी अभ्यास केला, नमाज मला उत्तम पढता येते.
हम्म हम्म
तर हदीसमध्ये जे कुराणाचं प्रमुख ज्याला मानतात, नबी मोहम्मदनी लिहिलंय आणि त्यांचा शरीयत जो आहे त्याच्यामध्ये स्त्रियांनी मजारला स्पर्श करू नये अशा प्रकारचं त्याच्यामध्ये नोंद आहे.
हम्म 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 हम्म
2 मिनिटं लक्षात घ्या, त्यात काय नोंद आहे, त्या धर्मातल्या स्त्रियांनी काय करायचं न करायचं, त्यांची श्रद्धा भावभावना काय, तो वेगळा भाग आहे, चर्चेचा भाग आहे, मी त्या खोलीत जाणार नाही.
हम्म हम्म
पण माझं म्हणणं असं आहे की कोणत्याही मंदिरामध्ये आपण देवाच्या किती निकट आहोत यावरून देव प्रसन्न होतो अशा, आणि अगदी जवळ गेल्यावर देव प्रसन्न होतो, लांब राहिलं ते देव प्रसन्न होत नाही, तर अशा प्रकारचं काही नसतं.
हम्म.
हा विषय श्रद्धेचा आहे. सामंजस्यानं चर्चेतून याच्यातून मार्ग काढला पाहिजे. अशा प्रकारे जर आपण समाजामध्ये संघर्ष निर्माण करू लागलो तर तेही योग्य ठरणार नाही.
मला आश्चर्य वाटतंय राम कदमजी, तुम्हाला मी कोल्हापूरमध्ये आंदोलन करताना बघितलंय आणि त्यावेळेला तुम्ही जे बोलला होता तेही मला आठवतंय.
महालक्ष्मी मंदिरामध्ये झालं ते योग्यच झालं.
त्यावेळेला तुम्ही खूप आक्रमकपणे ती बाजू मांडली होती आणि आज तुम्हाला बोलताना मला आश्चर्य वाटतंय.
मी तुम्हाला आजही मी आक्रमकपणेच बोलतो आहे. तुम्हाला माझ्या बोलण्याचा अर्थ लक्षात येत नाहीये. मी म्हणतो महिलांना समान मान मिळाला पाहिजे, पण तो श्रद्धेचा भाग आहे. आपण चर्चेतून, सामंजस्याच्या भावनेतून आपण शांतपणे करूया.
अजिबात.
आज तुम्हाला ठाऊक आहे का महाराष्ट्रामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह आहेत. मी काही तृप्तीताई करतायत त्याला काही माझं विरोध नाही, उलट मी त्यांचं अभिनंदन केलं. आणि याची सुरुवात त्यांनी करण्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये याची पहिली सुरुवात राम कदमनं स्वतः केली आहे.
हम्म हम्म
तर त्याच्यामुळे आपण दोन्ही बाजूचे जे ग्रुप आहेत त्यांच्या भावभावना समजून घेऊन सामंजस्याने याच्यावर आपण महिलांना मान मिळवून दिला पाहिजे,
हम्म हम्म हम्म. एक छोटासा ब्रेक घ्यावा लागणार आहे आपल्याकडे इथे. राम कदमजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो, तृप्ती साहेब मी तुम्हाला थोडंसं थांबवतो, एक छोटासा ब्रेक घ्यावा लागणार. ब्रेक नंतर आपण परत येणार आहोत. तुम्ही पाहत राहा ABP Majha. चर्चा चालू आहे, जो न्याय हाजी अलीला, जो न्याय शनी शिंगणापूरला लागला तोच न्याय शबरीमला मंदिरालाही का लागू नये?
अशा पद्धतीनं विचार करतो.
देसाईजी, राम कदमजी जे म्हणाले ते तुम्ही ऐकलं जातं, ते म्हणतात की संघर्ष कशासाठी निर्माण करताय तुम्ही? तुम्ही सामोपचारानं, चर्चेनं हा मार्ग मिटवू शकता.
अभिजित अभिजित अभिजित
दोन मतप्रवाह आहेत, त्यांना समजून घ्या आणि मग तुम्हाला ज्याला प्रवेश मिळेल त्याला मिळेल, मग तुम्ही जा मंदिरामध्ये.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते म्हणतायत की देवाच्या खूप जवळ गेलं की देव प्रसन्न होतो, लांब राहिलं की प्रसन्न होत नाही. ही त्यांची बाजू चुकीची आहे.
हम्म
देव प्रसन्न व्हावा म्हणून आंदोलन नाही केलं.
तर ज्या मंदिरांमध्ये, ज्या दर्ग्यामध्ये, ज्या प्रार्थना स्थळांमध्ये सगळ्या जाती धर्माच्या जिथं पुरुष जातात, जिथं असमानता दिसतीये, जिथं समानता दिली जात नाही, जिथं महिलांना प्रवेश दिला जात नाही, तिथं समानता प्रस्थापित व्हावी म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि चर्चेच्या माध्यमातून प्रयत्न केले, कुणीही उत्तर द्यायला तयार नाही.
नाही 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 नाही, ऐका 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 तृप्तीताई, आपण चुकीचं ऐकलं. तृप्तीताई,
आपण शांततेच्या मार्गाने गेलो तर तिथं सुद्धा विरोध केला जातो, हिंसा अहिंसेच्या माध्यमातून विरोध केला जातो आणि मग संघर्ष करावा का लागतोय?
नाही नाही, चर्चेच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा प्रयत्न यांनी केलेला नाही. तृप्तीताई खोटं बोलतायत, तृप्तीताई खोटं बोलतायत पूर्णतः. मी तुम्हाला सांगतो, चर्चेच्या माध्यमातून कोणताही प्रयत्न केला गेला नाही.
आम्ही प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात पहिला जेव्हा 20 डिसेंबरला मी शनी शिंगणापूरला गेले होते तेव्हा मी 8 दिवसाची मुदत ट्रस्टींना दिलेली होती, त्यांना चर्चेचं आव्हान केलेलं होतं आणि 28 डिसेंबरला मला 26 जानेवारीची तारीख डिक्लेअर करायला लागली.
आणि तुम्ही कुठल्या शंकराचार्यांना जाऊन भेटलात मला सांगा. द्वारकापीठाच्या शंकराचार्यांकडे तुम्ही गेला होतात का?
कोण खोटं बोलतंय, कोण खरं बोलतंय, कुणी काय विरोध केला, कुणाचा विजय झाला, कुठला रूढी परंपरा आणि काय ज्या गोष्टी सांगितल्या जात होत्या ते लोकांना सगळं माहिती आहे.
तुम्ही मला सांगा. तृप्तीताई केवळ प्रसिद्धीसाठी आंदोलनं केलीत, निदान खोटं तरी बोलू नका चॅनलवरती. नाही, जी
अभय वर्तकजी,
आणि खोटं बोलण्याचा वगैरे प्रश्न नाही.
मला नाही, एक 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 मुद्दा मला एवढाच मांडायचा होता.
मी रामभाऊंशी बोलतीये, रामभाऊंचा मी आदर करते आणि सरकारची जी बाजू आहे, सरकारने प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे की राज्यघटनेचा आदर केला जावा.
तृप्ती देसाई बोलू द्या, अभय वर्तकांना बोलू द्या. तृप्ती देसाई बोलू द्या अभय वर्तकांना. हा वर्तकजी,
नाही, मला महत्वाचे एक 2-3 मुद्दे अगदी छोटे छोटे मांडायचे आहेत की बाबा तुम्ही स्वातंत्र्याचा विषय मांडता.
स्त्री आणि पुरुष, ताई स्त्री आणि पुरुष यांची समानता आहे.
रामजी एक सेकंद,
मगाशी मी आपल्याला हेच सांगितलं.
राम कदमजी, मी तुम्हाला
बर,
हा एक सेकंद.
दोन सेकंदासाठी थांबवतो. अभय वर्तक बोलतायत, अभय वर्तक मुद्दा पूर्ण करा.
हा, माझा मुद्दा अगदी सोपा आहे की
बोला.
हम्म
जसं राम कदमांनी म्हटलं की ज्या ठिकाणी मंदिर म्हटलं की ते आपल्या हिंदू संस्कार आणि आपल्या परंपरेशी निगडीत येतं,
बर बर.
हम्म हम्म
त्याच्या पाठीमागे एक शास्त्र येतं. आता मंदिरामध्ये सुरुवातीला मंदिरं सरकारने ताब्यामध्ये घेतली, महत्वाची सगळी मंदिरं सरकारने ताब्यात घेतली.
हम्म
त्याच्यानंतर आता मंदिरातल्या तिथल्या चालीरीती, रूढी, परंपरा याच्या बाबतीत न्यायालय निर्णय द्यायला लागलं.
हम्म
तर असं कसं चालू शकेल? आज गोविंदांच्या बाबतीत न्यायालयाने निर्णय दिला, ताबडतोब महाराष्ट्रामधल्या मुंबईतल्या ठाणे, मुंबई आणि या सगळ्याच्या सीपीनी ताबडतोब गुन्हे दाखल केले.
हम्म
मला सांगा की मशिदींच्या भोंग्यांच्या बाबतीत सुद्धा न्यायालयाने निर्णय दिला, किती सीपीने गुन्हे दाखल केले हो?
त्याच्याबद्दल पण
मला सांगा ना, किती मशिदींवरती गुन्हे दाखल केले?
अभय वर्तकजी, त्याच्याबद्दल पण कोर्टामध्ये, त्याबद्दल पण कोर्टामध्ये याचिका आहे.
नाही, काय माहिती आहे विषय?
मुद्दा असा आपला आहे ना की आपला मुद्दा असा आहे अभय वर्तकजी, शेवटी आपल्याला ठरवावं लागेल ना की देश आपल्याला धर्मशास्त्रानुसार चालवायचा आहे का संविधानानुसार चालवायचा आहे.
नाही नाही, मशिदींवरती गुन्हे दाखल केले का? नाही केले. नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, मशिदींच्या बाबतीत गुन्हे दाखल केले नाहीत.
आपण मंदिराच्या बाबतीत जो निर्णय झालाय त्याच्याबाबत निर्णय झालेलाच नाहीये, महिलांच्या बाबतीत निर्णय झालाय, मंदिर किंवा दर्गा हा मुद्दाच नाहीये.
तृप्ती देसाई सुद्धा शनी शिंगणापूरला गेल्या, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वरला गेल्या, तृप्ती देसाई हिंदूंच्या मंदिरात गेल्या, पण तृप्ती देसाई हाजी अलीला गेल्या नाही, कुठल्याही मशिदीत गेल्या नाही. आजही तुम्ही सुद्धा विषय कसा घेतलेला आहे, आता शबरीमालाचं काय करणार?
अहो, हिंदू आणि मुस्लिम हा भेदच नाहीये. तुम्ही धर्माचे
नाही म्हणजे काय या
त्यांनी
ठेकेदार
देशात काय
अभय वर्तकजी त्यांनी प्रयत्न
म्हणवणारे जो विरोध
चालू आहे ना?
केला होता.
करताय ना तो
अभय वर्तकजी
नाही
चुकीचा आहे. म्हणजे महिलांचा जो
त्यांनी एक सेकंद, अभय
नाही नाही,
आंदोलनाचा आवाज आहे तो दाबण्याचा
वर्तकजी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे,
या
प्रयत्न जो
महाराष्ट्रामध्ये ते
देशामध्ये
अनेक जण
बघितलेलं आहे की
काय चालू आहे माहितीये का?
करतायत आणि तो अजिबात सहन केला जाणार नाही.
त्यांनी हाजी अलीमध्ये पण प्रवेशाचा प्रयत्न केला होता, तो त्यांना करता आलेला नव्हता.
शबरीमला मंदिरात सुद्धा जरी प्रवेश
मुद्दा असा आहे अभय
या
दिला गेला नाही
वर्तकजी, मी तुम्हाला प्रश्न असा विचारला की आपल्याला ठरवावं लागेल की देश धर्मशास्त्रानुसार चालणार का संविधानानुसार चालणार.
देशामध्ये
जर संविधानानं सांगितलं तर तुम्ही ऐकणार?
नाही, हा मला तेच म्हणायचंय, संविधानाला आम्ही सन्मान राखतो, पण संविधानाला एक मर्यादा आहे, हे एक विसरता कामा नये.
बोला.
तृप्ती देसाईंसारख्या चेहऱ्याने हिंदू असलेल्या, नावाने हिंदू असलेल्या महिला, मग त्या कधी शनी शिंगणापूरचं आंदोलन करतात, केरळमध्ये कोणी हॅपी टू ब्लीड आंदोलन करतं, कोण बीफ पार्टी आंदोलन करतं. लक्षात घ्या की हे धर्म नष्ट करण्यासाठी विविध लोकांचं असलेलं जे षडयंत्र आहे तर ते उधळलं गेलं पाहिजे.
अहो, महिलांचं आंदोलन तुम्हाला बघवतच नाहीये.
ही गोष्ट लक्षात घ्या की ख्रिश्चन फंडेड संस्था
तुम्ही पुरुषी मानसिकता असलेले लोक आहे. महिलांना कायमच दुय्यम स्थान मिळावं.
चला चला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.
मागच्या वेळी खोटे खोटे दाखले गेले, दिले गेले. का झाला आमचा प्रवेश?
एक गोष्ट लक्षात घ्या, 1798 साली भारतामध्ये एकही चर्च नव्हतं.
तेव्हा कुठे गेला होता शनी शिंगणापूरच्या प्रवेशाच्या वेळेला?
आज 2016ला 40,000 अधिकृत चर्च आणि 40,000 अनधिकृत चर्च.
तुम्ही कुठलेही ऐतिहासिक वगैरे आम्हाला पुरावे देण्यापेक्षा आजच्या निर्णयाचं स्वागत करा.
लक्षात घ्या की
हा कोर्टाने
अभय वर्तकजी आपण आत्ताच्या मुद्द्यावर येऊयात
80,000 चर्च आज भारतामध्ये आहेत.
विचारपूर्वक केलेला निर्णय, सबळ पुराव्या
ना. अभय वर्तकजी, मुद्दा असा आहे की आता आपण शबरीमालाविषयी बोलतोय, जे हाजी अली झालं ते शबरीमालात का होऊ नये याच्याबद्दल आपण बोलतोय. मुद्दा असा की तुम्ही असं म्हणालात की महिला, तृप्ती देसाईंसारख्या महिला किंवा अशा महिला, अशा पद्धतीचे आंदोलनं करणाऱ्या महिला या धर्म नष्ट करू पाहतात. राम कदमजी, अशा आंदोलनांनी धर्म नष्ट होतो का? कारण आता भाजप समोरचं मेजर जे आव्हान आहे ते हेच आहे, कारण या सगळ्या संघटनांना पण तुम्हाला समजवायचं आहे आणि महिलांना त्यांचा अधिकार पण द्यायचा आहे.
अजिबात नाही.
या प्रश्नाचं उत्तर राजकीय व्यक्ती कसं देईल?
धर्माचा संबंधच नाहीये सर.
राम कदमजींना बोलू द्या, राम कदमजींना बोलू द्या.
धर्म नष्ट होतो की नाही याचं उत्तर न्यायालय कशी देईल?
वर्तकजी,
धर्म
मगाशी बोलत असताना आपणही मला अडवलं आणि तृप्तीताईंनी पण अडवलं. मी मगाशी एवढंच म्हणालो होतो की किती अंतरावरून दर्शन घेतो याच्यावर काही देव प्रसन्न होणं न होणं काही अवलंबून नसतं, प्रत्येकाच्या मनातल्या श्रद्धेवर असतं. हा एक भाग. दुसरा भाग, स्त्री पुरुष समानता आहे मी वारंवार म्हणतोय आणि कृतीतून पूर्ण महाराष्ट्राला, देशाला दाखवलंय, त्याच्यामुळे त्याही बाबतीत काही दुमत असण्याचं कारण नाही. पण हे करत असताना करण्याची पद्धत कशी, त्या पद्धतीवर मी फक्त एक कार्यकर्ता या नात्यानं माझी भूमिका मांडली की बाबा हे सामंजस्यानं चर्चेच्या माध्यमातून याच्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवरून आपण हे केलं पाहिजे.
चला ठीक आहे. राम कदमजी, मी तुम्हाला आता विचारलं, आपल्याकडे वेळ कमी, आपण त्याच मुद्द्यांवर जर परत परत आलो ना तर आपल्याला पुढे जाता नाही येणार. मी तुम्हाला असं विचारलं की आता अभय वर्तक जे म्हणतायत की अशा पद्धतीचे ज्याला आंदोलन होतात त्याला धर्म नष्ट करण्याचं काम ही आंदोलनं करतात, या महिला करतात, तर खरंच हा धर्म नष्ट होतोय का अशा आंदोलनांमुळे?
नाही, कसं आहे की अभयजी म्हणतायत त्या म्हणण्याच्या भूमिकेला आपण 2 मिनिटं समजून घेतलं पाहिजे की याच ठिकाणी जर आपण अभयजी जे ज्या सनातन धर्माचं नेतृत्व करतायत त्याही लोकांना आपण चर्चेसाठी बोलवलं असतं तर लोक पुरोगामी विचार स्वीकारायला तयार आहेत ना, कोण नाहीये, तयार आहेत, सगळेच तयार आहेत. कारण हा काही विषय उद्या प्रत्येकाच्या घरातल्या आईचा आणि बहिणीचा, मुलीचा विषय आहे, त्यामुळे कधीच कोणी आपल्या आईवर बहिणीवर कोणी कधीही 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 दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे महिलांना प्रवेश.
मग का आपण आता आपण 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 का टाळतोय आता प्रवेश देणं? 1500 वर्षापूर्वीचे पुरावे देऊन आता आपण महिलांना प्रवेश का टाळतोय शबरीमला मंदिरामध्ये?
महिलांना प्रवेश आपल्याला नाकारता येणार नाही, निश्चितपणे समानता आहे, पण ती देत असताना जसं मी मगाशी म्हणालो की संघर्ष टाळला पाहिजे.
चला ठीक आहे, संघर्ष टाळला पाहिजे, संघर्ष टाळला पाहिजे. अभय वर्तकजी, शेवटची काही मिनिट आहेत आपल्याकडे, मी तुमच्याकडे 30 सेकंदासाठी येतोय. मुद्दा असा आहे की आपण कायम म्हणजे आपण महिलेला देवी मानायचं, दुर्गा म्हणायचं, लक्ष्मी म्हणायचं, सरस्वती म्हणायचं आणि त्याच महिलेला तिचं स्त्रीत्व परत धर्माच्या खुंटीला आणून बांधायचं, हे कितपत योग्य आहे? आपल्याला हे आपण पुरोगामी भारत म्हणून समजतो, आपला धर्म इतका आपण विशाल समजतो, तर या विशाल धर्मासाठी हे थोडंसं आपल्याला मागं नेणार आहे असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, मी पहिल्यांदा तुमचा आरोप खोडून टाकतो. असं काही स्त्रीला वगैरे खुंटीला कोणी बांधलेलं नाही. आपल्याकडे मैत्री, गार्गी, अहिल्याबाई, जिजाऊ, झाशीची राणी चेन्नम्मा देवी, पद्मिनी, काश्मीरची राणी यशोदा, संत जनाबाईपासून संत मुक्ताबाईपर्यंत किती मोठी परंपरा आहे. तेव्हा धर्माने असं कुठेही स्त्रीला कोंडून बिंडून ठेवलेलं नाही, बुरख्यामध्ये पण ठेवलेलं नाही.
मग त्याच परंपरेतल्या या महिलांना तुम्ही प्रवेश नाकारताय.
परंतु या पद्धतीने जर कोणी मंदिरांमध्ये घुसून अशा पद्धतीने स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आंदोलनं करून जर धर्म नष्ट करू शकत करू पाहत असेल, त्याच वेळेला ज्या तुळजापूरच्या मधल्या आंदोलन भ्रष्टाचाराबाबत ABP माझानी जे उघड केलेलं आहे ते खऱ्या अर्थाने त्याचं कौतुक आहे. लक्षात घ्या, त्या ठिकाणी तृप्ती देसाई कधी गेल्या नाहीत. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या मंदिरात भ्रष्टाचार चालू होता, त्या ठिकाणी तृप्ती देसाई आल्या नाहीत.
मुद्दा असा आहे की मी तुम्हाला जे विचारतोय अभय वर्तकजी, तुम्ही ABP माझानं जे काम केलं आणि तुम्ही त्याचं कौतुक केलं त्याबद्दल धन्यवाद, पण मी तुम्हाला जे विचारतोय तो प्रश्न वेगळा आहे, तुम्ही बोलताय त्याचं उत्तर वेगळं आहे.
तृप्ती देसाई ह्या प्रसिद्धीसाठी हपापलेल्या नाही, लक्षात घ्या, तृप्ती देसाई ह्या प्रसिद्धीसाठी हपापलेल्या आणि हिंदू धर्मासाठी बदनामी करणाऱ्या सगळ्या उपक्रमांमध्ये हिरिरीने सहभागी असतात, तर त्यांना कधीही आम्ही समर्थन देणार नाही.
चला ठीक आहे, मी शेवटचा प्रश्न अभय वर्तकजी, शेवटचा प्रश्न आपल्याकडे, मी पुन्हा एकदा तुम्हाला म्हणतो, शेवटचा प्रश्न 30 सेकंद आहेत.
हिंदू धर्मातल्या काही
आपल्याकडे कायद्यानं संविधानानुसार प्रत्येकाला कुठेही प्रार्थना करण्याचा अधिकार आहे, जाण्याचा अधिकार आहे. त्या अधिकारानुसार शबरीमालामध्ये तो अधिकार महिलांना मिळावा की नाही? 30 सेकंद.
नाही, माझं म्हणणं आहे की शबरीमलामध्ये 1991 साली केरळ हायकोर्टाने महिलांच्या प्रवेशावरती बंधनं घातलेली आहेत. आता ते हायकोर्टानेच, केरळ हायकोर्टाने संविधानानेच घातलेली आहेत, मग ती तुम्हाला मान्य आहेत की नाहीत?
25 वर्षानंतर सुप्रीम कोर्टाने त्याला चॅलेंज दिले, त्याला लॉजिक विचारले, 1500 वर्षापूर्वींचे काय पुरावे आहेत असं विचारले सुप्रीम कोर्टाने.
नाही, ह्या गोष्टीला तुम्हाला म्हणजे हायकोर्टाने समजा उद्या नकार दिला तर मान्य आहे की नाही तुम्हाला?
सुप्रीम कोर्टानेच ऑब्जेक्शन घेतलंय, सुप्रीम कोर्टाने विचारलंय 1500 वर्षापूर्वींचे काय पुरावे तुमच्याकडे?
माझं म्हणणं असं आहे, सुप्रीम कोर्टाने, तुम्ही मला सांगा, सुप्रीम कोर्टाने असंही सांगितलेलं आहे की जेवढी मंदिरं सरकारने ताब्यात घेतलेली आहेत ती सगळी हिंदूंना परत करा. आहे का त्याच्याबद्दल आपण चर्चासत्र ठेवू शकतो का?
मग तुम्ही
सांगा ना. सगळी मंदिरं आज सरकार लुटतंय.
त्याच्याबद्दल सरकारकडे मोदींकडे दाद मागा ना, महाराष्ट्रात फडणवीसांकडे दाद मागा.
शिर्डीचं साईबाबाच्या मंदिरामध्ये भ्रष्टाचार आहे, तुळजापूरच्या मंदिरामध्ये भ्रष्टाचार आहे, महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये भ्रष्टाचार आहे.
मुद्दा असा आहे की तुम्ही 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 विषय दुसरीकडे नेताय अभय वर्तकजी. तुम्ही मुद्दा असा आहे की शेवटची 30 सेकंदासाठी मी आता मुफ्ती मंजूर साहेबांकडे जाणार आहे. मुफ्ती जी, आपने सब चर्चा सुनी है, आप पहले भी मैंने आपको पूछा था कि संविधान से देश चलता है, हर एक को हर जगह पे जाके प्रार्थना करने का अधिकार है, वो उसका राइट है, राइट टू फ्रीडम है, और उसमें डिस्क्रिमिनेट नहीं होना चाहिए, भेदभाव नहीं होना चाहिए.
मला एक मिनिट फक्त द्या.
क्या आप संविधान को मानते हैं या धर्मशास्त्र को मानते हैं?
संविधान के साथ धर्मशास्त्र को मैं मानता हूं और धर्म के साथ जो बातें होंगी संविधान के साथ जुड़ी हुई, हम उन बातों को मानते हैं. आपके माध्यम से आपके व्यूवर को, खसूसन महाराष्ट्र का ये एक मात्र बहुत बड़ा चैनल ABP Majha है, मैं आपके माध्यम से बताना चाहूंगा कि धर्म के मामलात पर जब भी कोई इशू बनता है ये बड़ा सेंसिटिव होता है. आज तक पिछले साबिका दौर में जब भी ऐसी बात आई है, कोर्ट ने धर्म गुरुओं को बैठा करके बात करके उस पर डिसीजन लिया, चाहे वो शबरीमला का केरला कोर्ट ने मैटर लिया हो या कोई और भी मामला हुआ हो, लेकिन यहां पर वो नहीं करके जबरदस्ती हम लोगों के साथ ये किया गया है. लेकिन हम उसकी कदर करते हैं और साथ ही साथ हम अपने विकल्प का इस्तेमाल करेंगे.
चलो ठीक है, विकल्प का इस्तेमाल करते हैं.
आणि
सगळ्यांना प्रार्थनेचा अधिकार आहे, देश संविधानाने चालतो असं मोदींनी सांगितलं आणि आपल्याला हरकत नाही की ज्या देशामध्ये आपण महिलेला देवी मानतो, त्या देशामध्ये तिला तिचा अधिकार मिळायला कुणाचीच हरकत नसावी, फक्त तिच्यावरती संघर्ष करण्याची वेळ येऊ नये एवढीच माफक अपेक्षा आहे. आपण सगळ्या मान्यवरांनी चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. पाहत रहा ABP Majha.